पाहिजेत अशी आमची भूमिका आहे.
साहेब, शंकर जाधव नावाचं पोरग, शंकर
अगं माझ मी फ्रेम मध्येच आहे शिल्पा.
माझ्याशी सरकारच्या वतीनं कोणीही बोललेलं नाहीये. दुपारी एक वाजल्यापासून आम्ही सगळे हजारो विद्यार्थी रस्त्यावरती बसलोय. सरकारच्या वतीनं कुणी आमच्याशी चर्चा केली नाही. उलट सकाळी पोलिसांनी पहिल्यांदा आमच्यावरती लाठीचार्ज केला, आम्हाला अटक करण्याचा प्रयत्न केला.
मुख्यमंत्र्यांनी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून ही परीक्षा,
आम्ही जेव्हा इथं रस्त्यावरती झोपलो तेव्हा त्यांचं ते हतबल झाले आणि ते
वैभव माझा आवाज तुझ्यापर्यंत येत असेल तर माझा प्रश्न असा आहे की येणाऱ्या आठ दिवसात एमपीएससीची परीक्षा घेतली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. काय म्हणणं आहे gopichand padalkar यांचं?
चर्चा करायची गरज नाही कुणाची, सरकारनं निर्णय
आपण आपण थेट गोपीचंद पडळकरांशी बोलूया.
मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर तुमचा विश्वास नाही का?
पडळकर साहेब, साधा प्रश्न आहे, कोण
मुख्यमंत्री आठ दिवस थांबा म्हणतायत, तेवढी थांबायची तयारी नाही का?
अहो तुम्ही पाच वेळा या परीक्षा पुढे ढकलल्या, मुख्यमंत्र्यांच्या वरती विश्वास होता तेव्हा आम्ही आंदोलन केलं नाही.
तुमचा तुमचे तुमचे मुद्दे पोहोचले, कोंडी कशी फोडायची?
कोंडी हे सरकारनं फोडायला पाहिजे ना, आम्ही कोण आहे?
त्यांनी सांगितलं उद्या तारीख डिक्लेअर करू, आठ दिवसात निर्णय घेऊ.
आम्ही रस्त्यावरती दुपारी एक वाजल्यापासून बसलोय, आमची साधी दखल तुम्ही घेत नाही. राज्यातली पोरं रस्त्यावरती उतरलेत, सरकारला त्यांच्याकडे बघायला वेळ नाही. तुम्ही साडेआठ वाजता लाईव्ह वरती आला तरी तुम्ही उद्याचा निर्णय घेणार म्हणताय, म्हणजे कुणाला विचारून घेणार आहे?
पण यात विद्यार्थ्याचं नुकसान नाही वाटत का तुम्हाला? विद्यार्थी आंदोलनात सहभागी होतील, येत्या काळात जर काही कारवाई झाली किंवा विद्यार्थी जर असे अडून राहिले आणि हे पुढे ढकलल्या गेली तर
अहो सहा वेळा परीक्षा पुढे ढकलली, विद्यार्थ्यांचं किती नुकसान झालंय सांगा.
गोपीचंदजी, मग आजचा मुक्काम इथेच तुमचा?
माझा इथंच मुक्काम,
आजचा आज
याच ठिकाणी मुक्काम.
हे काय इथंच झोपणार आहे, मी कुठं जात नाही, अंथरून नाही पांघरून नाही, मी इथंच झोपणार आहे. माझा मुक्काम इथंच आहे. जर पोलिसांना काही दादागिरी करायची असेल, आम्हाला आत टाकायचं असेल, पोलिसांनी काय करायचं ते करू द्या. राज्य सरकारनं या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचा विचार करून निर्णय घ्यायला पाहिजे. पण तो त्यांना साडेआठ तास विद्यार्थी रस्त्यावरती बसलेली असताना इथं एका शंकर जाधव नावाच्या पोराला अटॅक आला, त्याला दवाखान्यात ऍडमिट केलाय, सिरियस आहे तो, तरी सुद्धा यांना
पण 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 गोपीचंदजी, सरकार एक पाऊल पुढे आलंय, तुम्ही आता एक पाऊल पुढे जाणार नाही का?
तुम्ही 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 पॉलिटिसाइज करताय गोपीनाथजी, तुम्ही गोपीनाथजी तुम्ही पॉलिटिसाइज
सरकार एक पाऊल पुढे आलंय, सरकारने आज निवेदन दिलंय,
अहो पुढे यायचा विषय नाही ना, तुम्ही परीक्षाच रद्द करायचं कारण नाहीये, तुम्ही याच्यावरती विषय नाही ना.
करताय आंदोलन. तुम्ही
परवाची परीक्षा तुम्ही आज सांगताय रद्द आहे, सरकारनं पुढं आलं मागं आलं विषय नाही.
तुम्ही हा विषय तुमच्यावरती आरोप आहे, तुम्ही हा हा हे आंदोलन जे आहे ते पॉलिटिसाइज करताय. भा तुम्ही इथं बसल्यानंतर भाजपनं ऑपरेट करून त्यांचे काही कार्यकर्ते, युवा मोर्चाचे पदाधिकारी इथं पाठवले आणि
अहो काही नाही आहे, ज्यांना कुणाला वाटतंय मी राजकारण करतो तो त्यांचा विषय आहे. मी राजकारण म्हणून इथं बसलो नाही आहे.
पण भारतीय युवा मोर्चा
भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाची माझी चर्चा सुद्धा नाही, मी इथं आंदोलन करतोय म्हणून. पत्रकार भवनमध्ये मी एका पुस्तकाच्या प्रकाशनाला आलोय, तिथून यायला इथं दोन मिनिटं लागतात. इथं मी विद्यार्थ्यांशी बोललो, मी अभ्यासिकेमध्ये पण गेलो नाही, डायरेक्ट रस्त्यावरती बसलोय.
पण भारतीय जनता युवा मोर्चाचे अनेक कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी आहेत. तुम्ही असं कसं म्हणता?
अरे अनेक पक्षाच्या इथं लोक येऊन सपोर्ट करतायत की विद्यार्थ्यांना, सर्व पक्षाची लोक इथं येत आहेत. राजकारणाचा विषय नाही आहे, राजकारणाकडे यांना वळवू नये. हा विद्यार्थ्यांचा विषय आहे, हा राजकारणाचा मुद्दा होऊ शकत नाही. राजकारण करायला आपल्याला अनेक विषय आहेत, त्यामुळं यामध्ये राजकारण आणू नये.
पण आता जेव्हा मुख्यमंत्री म्हणतायत की उद्या या सगळ्या संदर्भात उद्या तारीख जाहीर करेल, आठ दिवसाच्या आत परीक्षा घेतल्या जाईल असं
उद्या जर ते निर्णय घेणार असतील चौदा तारखेचा तर मग आम्ही रात्र इथं काढतो ना. आम्ही कुणाला त्रास देतोय का? आम्ही कुठं दगड मारतोय का? आम्ही कुणाला पोलिसांची हुज्जत घालतोय का?
तुमचा तुमचा दुसरा प्रस्ताव काय? दुसरा प्रस्ताव काय तुमचा?
चौदा तारखेची परीक्षा तुम्ही घ्या, राज्यातून विद्यार्थी आलेत, आम्ही इथं रात्र काढतो. सरकारला जर विद्यार्थ्यांची दया येत नसेल तर आम्ही रस्त्यावरती झोपतो, आम्हाला काही देणं घेणं नाही.
या आधी आता तुम्ही म्हटलात विद्यार्थ्यांशी चर्चा करतो, आता तुम्ही ठाम आहात की आजची रात्र, उद्या
विद्यार्थ्यांचं मत आलं ना की बाबांनो तुम्ही उठायचं नाही, मग मी विद्यार्थ्यांच्या बाजूने आहे. माझा निर्णय नाही आहे, माझ्या निर्णयाला इथं महत्व नाही आहे.
उद्या उद्या मुख्यमंत्र्यांचं
इथं विद्यार्थ्याची जी भावना आहे त्याला महत्व आहे. मी विद्यार्थ्याच्या बाजूने आहे.
उद्या तारीख जाहीर होईपर्यंत तुम्ही इथेच असणार.
हो, इथंच झोपणार मी.
गोपीचंदजी, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न, लॉ अँड
उद्या जर चौदा तारीख नाही आली तर
उद्या निर्णय करणार आम्ही. विद्यार्थी सगळे इथंच असणार आहे ना आम्ही.
गोपीचंदजी लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न होतो. तुम्ही कोविडची सिच्युएशन आहे, या परिस्थितीमध्ये
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न होतो, वाहतूक कोंडी
मग हे सरकारला अगोदर का नाही कळालं? लॉयन आणि ऑर्डरचा जर प्रश्न निर्माण होतोय हे सरकारला अगोदर कळत नव्हतं? राज्यातल्या चार लाख पोरांचा विषय आहे, जे उद्या लोकशाहीमध्ये राजव्यवस्था आणि प्रशासकीय व्यवस्था ही रथाची दोन चाकं आहेत. हे प्रशासकीय व्यवस्थेतले प्रमुख घटक आहेत. उद्याचे हे तहसीलदार, उद्याचे पोलीस इन्स्पेक्टर आहेत आणि त्यांच्याच भावनेशी तुम्ही असं खेळत असाल तर मग कायदा आणि सुव्यवस्थेची काळजी विद्यार्थ्यांनी करायची का राज्य सरकारनं करायची? राज्य सरकारनं करायला पाहिजे होती, ती करत नाही सरकार.
पण या सगळ्या संदर्भात तुम्ही म्हणताय तुमच्या कुठल्याही वरिष्ठ नेत्यांशी बोलणं झालेलं नाही. देवेंद्र फडणवीस आहेत, चंद्रकांत पाटील आहेत, यांची या सगळ्यांशी तुम्ही चर्चा करणार, आज रात्रीतनं चर्चा करणार, त्यांनी देखील समर्थन या सगळ्या विद्यार्थ्यांच्या मोर्चाला द्यावं यासाठी.
सरकारला ज्यांना ज्यांना वाटतंय, एक मिनिट, राज्य सरकार हे बघा, ज्यांना वाटतंय की भारतीय जनता पार्टी राजकारण करताय, सरकार त्यांचं आहे. माझा मोबाईल ते पोलीस ट्रॅकवरती आधीच ठेवलाय, त्यांनी माझा मोबाईल चेक करावा ना, कुणाचा माझा फोन झालाय का? सकाळी अकरा वाजल्यापासून माझं कुणाशी बोलणं झालेलं नाही. मी इथं विद्यार्थ्यांच्या मध्ये आहे. जे आरोप करतायत त्यांनी आरोप माघारी घ्यायला पाहिजेत. माझे माझे कॉल डिटेल्स काढा. मी भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याशी जर फोनवरती बोललो असेल, माझ्या पीएच्या फोनवरनं बोललो असेल तर माझ्यावरती कारवाई करा. पर ज्यांनी यामध्ये राजकारण आणतायत त्यांनी हे मागे घेतलं पाहिजे.
पण पण या आंदोलनाला व्यापक दृष्टी व्यापक स्वरूपात पाठिंबा मिळावा यासाठी तुम्ही तुमच्या पक्षाचे विरोधी पक्ष नेते देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार आहात का? तुमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांना बोलणार आहात का?
आतापर्यंत माझं बोलणं झालेलं नाही आहे. विद्यार्थ्यांचं हे सगळा प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टीची जबाबदारी आहे. आम्ही विरोध पक्षात आहे. ज्यांच्या ज्यांच्यावरती अन्याय होतो त्यांचा अन्यायाला वाचा फोडणं, त्यांच्या बाजूने आवाज उठवणं, सरकारच्या कानावरती तो आवाज पोहोचवणं आणि सरकारला त्यांच्या बाजूने निर्णय करून देणं हे आमचं काम आहे, आमची जबाबदारी आहे.
मराठा समाज मराठा समाज विरुद्ध एमपीएससीचे इतर विद्यार्थी आता असा संघर्ष.
जात ए अरे थांबा, ए थांबा, हे बघा या, अरे एक मिनिट, ह्या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला राजकारणाचा, गटाचा, पक्षाचा, जातीयतेचा रंग देऊ नका. इथं हजारो विद्यार्थी मराठा समाजाचे माझ्या सोबत बसलेले आहेत, त्यामुळं इथं जातीयतेचा कुठला विषय नाही हो का मराठा समाजाचा मुलगा.
नाही, तुम्ही जरी गोपीचंदजी गोपीचंदजी तुम्ही जरी देत नसाल तर मराठा समाजाचे जे काही पुढारी आहेत ते देत आहेत,
माझे त्या सगळ्या लोकांना हात जोडून विनंती आहे, याला जातीयतेचा रंग देऊ नका.
ते समर्थन करतायत का?
विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विषय आहे, विद्यार्थ्यांच्या बाजूने बोला. इथं जात पात पार्टी याला कुठेही थारा नाही, विद्यार्थ्यांच्या बाजूने आम्ही उतरलेलो आहे, त्यामुळं असं कोणी गैरसमज करायचा त्यांना विनंती आहे.
विशाल, आपण पाहिलं एकूण भूमिका जी आहे ती पडळकरांनी मांडली आणि आता आज रात्रीचा मुक्काम जोपर्यंत सरकार निर्णय जाहीर करत नाही तोपर्यंत इथंच असेल असं त्यांनी सांगितलंय.
नाही वाढणार संघर्ष वगैरे काही वाढणार नाही आहे. इथं सगळ्या सरकारच लोकांच्या मध्ये संघर्ष तयार होईल अशा पद्धतीचं सरकार वागतंय.
पण पण असं पण आहे वैभव की संवादाने हा प्रश्न खरं तर पुढे सुटू शकतो, पण ज्या पद्धतीने विद्यार्थी इथे गर्दी करून उभे आहेत, सध्याला कोरोनाच्या संसर्गाची सगळी परिस्थिती आहे, कुठलेही म्हणजे सोशल डिस्टन्सिंग नाहीये, गर्दी करून तिथे ते बसलेले आहेत, हा मुद्दा का पडळकरांच्या लक्षात येत नाहीये?
आपण आपण त्यांना त्यांना विचारूया थेट. कोविडची परिस्थिती तुमच्या लक्षात आहे, आज महाशिवरात्रीची शहरभरात अनेक मंदिरं बंद करण्यात आलेली होती. एकीकडं आपली मागणी मांडताना आपण जबाबदार असायला हवं असं तुम्हाला वाटत नाही का? इथं जमा झालेली मुलं, इथलं सोशल डिस्टन्सिंगचा उडालेला फज्जा, या सगळ्या गोष्टी शहरात आणखी कोविडचा फैलाव करायला कारणीभूत ठरू शकत नाहीत का?
नाही नाही, हे जबाबदारी विद्यार्थ्यांची आहे का? विद्यार्थी का रस्त्यावरती उतरले? विद्यार्थ्यांचा तुम्ही विचार करणार आहे का नाही करणार? इकडं पोरं आत्महत्या करून मेली आज दोन, बस तिकडं आत्महत्या करून मरण्यापेक्षा इकडं कोरोना होऊन मेलेलं बरं नाही का? काय तुम्ही करणार आहे? आणि त्यामुळं सरकारनं या सगळ्या विषयाकडे गंभीरतेनं बघायला पाहिजे. आम्ही सगळं शांततेत व्यवस्थित हे आंदोलन पार पाडतोय. आम्ही कुणाची हुज्जत घालत नाही, कुठं दगडफेक नाही, कुठं काहीच नाही, एकदम सायलंटमध्ये आम्ही बसलोय. आम्हाला जर सरकारला निर्णय आज करायचा नसेल तर आम्ही इथं सगळे विद्यार्थी थांबतो इथं रस्त्यावरती. सरकार त्याला काय इथून पुढं झालं तर त्याला जबाबदार सरकार राहील.
तुम्ही आंदोलन लीड करताय, बऱ्यापैकी विद्यार्थी तुमची भूमिका मान्य करताय, तर अशा परिस्थितीमध्ये किमान कोविडसाठी आपण विद्यार्थ्यांना सांगू शकत नाही का की तुम्ही अंतर ठेवा, आंदोलन करायला हरकत नाही, अंतर ठेवून किंवा कोरोनाचे नियम पाळून आंदोलन केलं पाहिजे?
त्या विद्यार्थ्यांना जर कोरोनाचा संसर्ग झाला तर ते परीक्षा देऊ शकणार नाहीयेत.
नाही नाही, सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की तुम्ही सगळे मास्क वापरा. मास्क वापरून सोशल डिस्टन्सिंग, आता गर्दी खूप जास्त झालेली आहे, त्यामुळं तरी आम्ही सगळ्यांना आवाहन करतोय की बाबालो आपण सोशल डिस्टन्सिंग पाळूनच आपण आंदोलन करू. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या भावना तुम्ही समजून घ्या. ह्यांना कुणाला बोलवलं नाही, पत्रिका नाही, पुकारलेलं नाही, अनाऊन्स नाही. हे सगळे विद्यार्थी जर एका पाच दहा मिनिटात रस्त्यावरती येत असेल तर सरकारने या गोष्टीवरती विचार करायला पाहिजे ना.
सर, मुख्यमंत्री म्हणतायत तुम्ही केलेल्या आंदोलनाला यश आलंय, तरी आता इतका अट्टहास का? त्यांनी तुमचं आंदोलन आहे असं म्हणतायत.
अहो, मी माझा विषय नाही, मुख्यमंत्री साहेबांना हात जोडून विनंती आहे, हा विद्यार्थ्याचा विषय आहे आणि तुम्ही अ, संवेदनशीलतेनं निर्णय घ्यायला पाहिजे असं राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे.
विशाल, आपण भूमिका समजून घेतली आहे, पडळकरांची जी भूमिका आहे, आज निर्णय झाला नाही तर इथंच राहणार
मायबाप सरकारने या सगळ्या गोष्टीवरती विचार करायला पाहिजे.
असं त्यांनी स्पष्ट केलंय.
सरकार हे जनतेचं मायबाप असतं आणि तुम्ही या
विशाल.
बरोबर.
बाबतीमध्ये योग्य निर्णय करा की सगळी पोरं जी गावात
पडळकरांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली, जोपर्यंत या परीक्षेबद्दलचा निर्णय म्हणजे ज्या तारखेला ही परीक्षा घेतली गेली, घे-, घेण्याबद्दलचा निर्णय घेण्यात आला होता त्याच
एवढीच माझी